मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल लागला. भारतीय जनता पक्षाला 132 जागा मिळाल्या. एकनाथ शिंदे हे 60च्या आसपास आले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 41 जागा मिळाल्या. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले होते, त्याच्यापेक्षा 15 ते 20 आकडा हा महाविकास आघाडीचा जास्त आहे. या निकालानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ज्या प्रतिक्रिया समोर आल्या त्या पाहिल्यानंतर या सगळ्याचा विचार करण्याची गरज आहे. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आली ती संजय राऊत यांची. राऊत म्हणाले, आम्हाला हा निकाल मान्य नाही, असा निकाल होऊच शकत नाही. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबद्दलच राऊत यांनी एक प्रकारे शंका व्यक्त केली. उद्धव ठाकरे यांनी त्याच दिवशी पत्रकार परिषद घेतली आणि उद्धव ठाकरे यांनीही जाहीर केलं की जो महाराष्ट्र मला कोरोना काळात कुटुंब प्रमुख मानत होता ती महाराष्ट्रातली जनता माझा अजिबातच ऐकणार नाही, असं होणार नाही. या निकालात काहीतरी गडबड आहे, काहीतरी घोटाळा आहे. शरद पवारांचे प्रतिनिधी माध्यमांना सामोरे गेले. काँग्रेसच्या पवन खेडा यांनी माध्यमांचा सामना केला आणि त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातल्या निवडणुकांचा निकाल हा अत्यंत वेगळा लागलेला आहे, अशा प्रकारचा निकाल आम्हाला अपेक्षित नाही. 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा प्रचार केला. राज ठाकरे यांच्या सभांना लोकांनी प्रचंड गर्दी केली. राज ठाकरे यांची भाषणं त्यावेळी खूप गाजली. या निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर आणि एनडीएला म्हणजे मोदीजींच्या आघाडीला मोठं बहुमत मिळाल्यानंतर राज ठाकरे या निकालाचं वर्णन करताना म्हणाले होते, अनाकलनीय. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये निकालाबद्दल बोलताना हाच शब्द दोनदा वापरलेला आहे, अनाकलनीय. आकलन करणं देखील कठीण आहे, अशा प्रकारचा हा निकाल आहे असं विरोधकांना वाटतं आहे. एखादी लाट येणार असेल तर लाट येणार आहे हे दुरून दिसतं. एखादं वादळ येणार असेल तर त्या वादळाची चाहूल, सुरुवातीला वारा येतो, आकाशातून वेगवेगळे संकेत येतात, झाडं हलू लागतात, झाडांच्या फांद्या हलू लागतात, वावटळ उडते आणि मग वादळ येत, वादळाचीही चाहूल लागते. सुनामी येते त्यावेळी सुनामीचे असंख्य संकेत दिसतात.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदेची शिवसेना आणि दादांची राष्ट्रवादी यांचं असं वादळ येणार आहे अशी चाहूल कुणालाही लागलेली नव्हती. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत लाट नव्हती. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांनी जिथं जिथं सभा घेतल्या तिथं तिथं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. अशा परिस्थितीत मोदी साहेबांच्या सभांना लोकांनी केलेली गर्दी ही सुद्धा केविलवाणी होती. शिवाजी पार्कवर मोदी साहेबांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या असलेल्या लोकांना दिसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे आणखी दोन स्टार प्रचारक महाराष्ट्रात उतरलेले होते. अमितभाई शहा यांनी तर शेवटच्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या काही सभा रद्द केल्या आणि दिल्लीला जाणं पसंत केलं. योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रामध्ये काही सभा घेतल्या, परंतु त्यांच्या सभांना म्हणावी तेवढी गर्दी नव्हती. म्हणजे एका बाजूला भाजपच्या दिल्लीतून महाराष्ट्रात आलेल्या स्टार प्रचारकांच्या सभांना गर्दी नाही आणि मतपेटीतून मात्र भारतीय जनता पक्षावर आणि त्यांच्या मित्र पक्षांवर मतदार मतांचा पाऊस पाडतायत. हा प्रकार अनाकलनीय आहे असं विरोधी पक्षांना म्हणायचं आहे. नेहमीसारखा विरोधी पक्षांचा आक्षेप जो आहे तो ईव्हीएमलाही आहे. ईव्हीएम मध्ये गोंधळ झाला, घोटाळा झाला म्हणून काही उमेदवार बोलायला लागलेले आहेत. ईव्हीएमच्या ज्या मशीन्सचं वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर आलेल्या आहेत, प्रतिनिधींसमोर आलेल्या आहेत, बॅटरी चार्जिंग जास्त असलेल्या मशीनमधून भारतीय जनता पक्षाच्या आणि विरोधकांच्या उमेदवारांना दुप्पट आघाडी मिळते असं काही उमेदवार सांगतायत. नेमकं काय झालं याचा शोध हा घेतला गेलाच पाहिजे. लाडकी बहीण योजनेमुळे भारतीय जनता पक्षाचा आणि मित्र पक्षांचा विजय झाला. एकनाथ शिंदे यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे विजय झाला. मराठा समाजाची मराठा आरक्षण विरोधी मतं देखील एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आपल्याकडे खेचली असं कोणी काहीही सांगू देत, तसा प्रकार नाही. शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीला लोकांची उत्स्फूर्त गर्दी होती. शरद पवारांच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सभा वादळी झाल्या. उद्धव ठाकरे जिथं जिथं जात होते तिथं तिथं लोक उत्स्फूर्तपणाने येत होती. अशा परिस्थितीत पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना गर्दी करणाऱ्या मतदारांनी त्यांच्यावर मतदानाचा पाऊस पाडलेला दिसत नाही. हा प्रकार नेमका काय आहे याचं उत्तर उद्धव ठाकरेंच्या शब्दात अनाकलनीय असं आहे.
एकनाथजी शिंदे यांनी शिवसेना ताब्यात घेतली, ही गोष्ट चांगली झाली. एकनाथ शिंदे हेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार आहेत आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही अधिकृत शिवसेना आहे असं एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या 58 जागांवरून म्हणणं गरजेचं आहे. तोच प्रकार अजित पवारांच्या बाबतीत आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी हीच खरी राष्ट्रवादी आहे. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसशी काही संबंध नाही. न्यायालयाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे याचा निर्णय दिला नसेल, पण महाराष्ट्राच्या जनतेनं अजितदादांना 41 आणि शरद पवारांना 10 विधानसभा प्रतिनिधी निवडून दिले. याचा अर्थ महाराष्ट्राच्या जनतेनं जाहीर केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांचा पक्ष आहे, अजितदादा हेच त्याचे अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी शरद पवारांचा काही संबंध नाही असा संकेत लोकांनी दिला असं म्हणायचं असेल तर आपल्याला म्हणता येईल. प्रश्न एवढाच आहे की अजितदादांचे निवडून आलेले अजितदादा सोडून 40 आमदार आणि एकनाथ शिंदेचे निवडून आलेले 58 पैकी 57 आमदार कोणत्याही निवडणुकीच्या प्रचार सभेत हे बोलत नव्हते. हे बोललं पाहिजे. एकनाथ शिंदेच्या निवडणुकीला उभे राहिलेल्या आमदारांनी ही भाषणं करायला हवी होती की खरी शिवसेना कोणाची आहे याचा निर्णय घ्यायचा आहे. एकनाथ शिंदेंनी शिवसेना ताब्यात घेतली, ही फार चांगली गोष्ट झाली. शिवसेना पक्ष चालवण्याची उद्धव ठाकरे यांची क्षमताच नव्हती किंवा अजितदादांनी ज्यांना उमेदवारी दिली त्यांनीही बोलायला पाहिजे होतं. किमान छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या दोघांनी तरी बोलायला पाहिजे होतं की शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवताच येत नव्हता, ते हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवत होते. अजितदादांसारखं उमदं नेतृत्व मिळालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांचाच पक्ष आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाचा पक्ष आहे हे ठरवण्यासाठीची ही निवडणूक आहे. यांनी न बोलता लोकांनी आपणहून ठरवलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचा आणि शिवसेना ही एकनाथ शिंदेची. ग्राउंडवर तुम्हाला तुमच्या घराशेजारी, तुमच्या पेठेमध्ये, मंडईमध्ये, बाजारामध्ये भेटणारी लोक सुद्धा एकनाथ शिंदेचं बरोबर आहे आणि अजितदादांनी चांगली गोष्ट केली असं म्हणत नाहीत. एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष ताब्यात घेतला, धनुष्यबाण चिन्ह मिळवलं, ही गोष्ट अतिशय उत्कृष्ट झाली असं खाजगीत बोलताना एखादा सर्वसामान्य नागरिक सुद्धा म्हणत नाही. राजकारणाशी संबंध नसणारा सामान्य माणूस सुद्धा असं बोलायला धजवत नाही की अजितदादांनी फार चांगली गोष्ट केली. अजितदादांनी शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पळवला, पक्षाचं चिन्ह मिळवलं, ही गोष्ट उत्कृष्ट झाली. अजितदादांनी अगदी एक नंबर काम त्यांच्या राजकीय कारकिर्दीतलं केलेलं आहे असं म्हणत नाही. मग जर आजूबाजूला बोलणारं कोणी म्हणत नसेल, आजूबाजूला तसे संकेत कोणी देत नसेल, स्वतः अजितदादांनी आणि एकनाथ शिंदेंनी निवडणुकीत तसा प्रचारही केला नसेल आणि तरीही लोकांनी त्याला भरभरून मतं दिली असतील तर त्याला काय म्हणायचं? त्या निर्णयाला अनाकलनीय निर्णय असं म्हणण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
भारतीय जनता पक्षानं 148, 149 काहीतरी जागा लढवल्या आणि भारतीय जनता पक्षाचे 132 आमदार निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 145 आमदार जर सोबत असतील तर त्या पक्षाला एक हाती सत्ता स्थापन करता येते. याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला 13 ते 14 आमदारांची गरज आहे, एकनाथ शिंदेची गरज नाही आणि अजितदादा पवारांची भाजपला गरज नाही. म्हणजे बार्गेनिंग करता येणार नाही अशी एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची अवस्था होणं आणि तसा निर्णय समोर येणं हा योगायोग म्हणावा की जनतेनं केलेला हा अनाकलनीय प्रकार म्हणावा, हा पुढचा प्रश्न आहे. लाडक्या बहीण योजनेमुळं हे यश प्राप्त झालं. देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व लोकांनी स्वीकारलं. जरांगे पाटलांना आता लोकांचा प्रतिसाद राहिला नाही. शरद पवार यांचं राजकारण संपलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडल्यामुळे लोकांनी त्यांना मतं दिली नाहीत, असं भाजप समर्थक अनेक राजकीय प्रवक्ते कालपासून बोलू लागलेले आहेत. या निवडणूक निकालामध्ये गोंधळ झाला, गडबड झाली, धांदल झाली, ईव्हीएम मध्ये काहीतरी झालं, हे मान्य करायला ही मंडळी तयार नाहीत. याचं सगळं श्रेय जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाचं आहे. हे जे यश मिळालं ते यश भाजपच्या कर्तृत्वामुळे मिळालं. भाजपला अफाट लोकप्रियता जी आहे ती लोकसभेच्या निवडणुकीनंतर मिळालेली होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 9 संख्या असलेला भारतीय जनता पक्ष जो आहे तो अचानक उचंबळून आला आणि भारतीय जनता पक्षाने हे विलक्षण यश संपादन केलं असं सांगणाऱ्यांची गर्दी कितीही असली तरी सांगणारे जे बोलत आहेत त्यांचं बोलणं सुद्धा अनाकलनीय स्वरूपाचं आहे असं म्हणणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं, विशेषतः महिलांनी खरोखरच लाडकी बहीण योजनेला इतका अभूतपूर्व प्रतिसाद दिला का, हा एक प्रश्न आहे. 2 कोटी प्लस काहीतरी महिलांना जे आहे ते लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या महिलांपैकी किमान 1 कोटी महिलांनी भारतीय जनता पक्षाला, अजितदादांना आणि एकनाथ शिंदे यांना प्रत्येक मतदारसंघात दिलेली मतं काढली तर ती 5,000 ते 10,000 मतं जी आहेत ती पडतील आणि त्या मतांमुळं या महायुतीचा विजय झाला असं सांगण्याचा प्रयत्न कितीही राजकीय तज्ज्ञांनी करू देत, असंघटित आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिलांना ही मदत दिली गेलेली आहे. संघटित महिलांना मदत दिली गेली असती तर त्यांनी संघटितपणानं मतं दिली असती आणि ते दिसलं असतं. या असंघटित महिलांना की ज्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फायदा घेतलेला आहे. त्या महिला कोणत्याही मतदारसंघात संघटित नव्हत्या, त्या महिलांची मतं संघटित नव्हती, त्यांचं कुटुंब ज्या राजकीय पक्षाबरोबर आणि ज्या गटाबरोबर असेल त्याच राजकीय पक्षाबरोबर आणि गटाबरोबर त्यांनी राहणं हे क्रमप्राप्त होतं. त्यामुळे एक लाडकी बहीण योजना आणली, त्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला आणि लाडक्या बहीण योजनेमुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांना आणि भाजपला यश मिळालं असं सांगणाऱ्यांनी सांगू देत. प्रश्न एवढाच आहे की भारतीय जनता पक्षाने हीच लाडकी बहीण योजना झारखंडमध्ये का जाहीर नाही केली? मध्य प्रदेशात यश मिळालेलं होतं, महाराष्ट्रात यशाची खात्री होती, तर हीच योजना झारखंडमध्ये आणून तिथेही यश मिळवणं भारतीय जनता पक्षाला का शक्य झालेलं नाही? या प्रश्नाचं उत्तर राजकीय तज्ज्ञ देऊ शकत नाहीत. लाडक्या बहीण योजनेमुळे मतं मिळाली आणि ही आघाडी ही भारतीय जनता पक्षाची युती निवडून आली हेही खरं नव्हे. मग यांच्या यशाचं रहस्य काय? तर ते रहस्य म्हणजे काहीतरी अनाकलनीय प्रकार आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांबद्दल लोकांचा राग होता, शेतकऱ्यांचा राग होता. शेतकऱ्यांना ऊस, हळद, कांदा, सोयाबीन आणि कापूस याला दर मिळत नव्हता. अशा परिस्थितीत चिडलेला शेतकरी लाडक्या बहीण योजनेमुळे इतका खुश झाला की त्यानं आपले मुद्दे सोडून दिले, महागाईचा मुद्दा सोडून दिला, शेतमालाला भाव मिळत नाही हा मुद्दा सोडून दिला आणि त्यांनी एकनाथ शिंदेच्या, दादांच्या आणि भाजपच्या पारड्यात मतं टाकली असं म्हणणं हे मोठं गमतीचं आहे. नेमकं काय झालं हे शोधावं लागेल. ईव्हीएम बद्दल भारतातले विरोधी पक्ष हे नेहमीच निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला की आक्षेप घेतात, काही दिवस ईव्हीएमच्या नावानं गोंधळ करतात आणि पुन्हा ईव्हीएमचा मुद्दा सोडून देतात. ईव्हीएम वर जेव्हा विरोधी पक्ष हल्ला करतात त्यावेळी ईव्हीएमचं समर्थन करायला भाजपचा कार्यकर्ता जो तो सातत्यानं पुढे येतो आणि ईव्हीएमचा काही घोटाळा नाही, ईव्हीएम अतिशय चांगला आहे, ईव्हीएम मुळे काही होऊ शकत नाही हे सांगत राहतात. स्वतः नरेंद्र मोदी हे केंद्रामध्ये सत्तेत नसताना मी जर केंद्रात सत्तेत आलो तर ईव्हीएम पहिलं बंद करीन आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेईन असं त्यांनीही सांगितलेलं होतं की जो प्रकार त्यांच्याकडून होत नाही. ईव्हीएम मध्ये काही गडबड केली जात असेल आणि घोटाळा केला जात असेल आणि त्याच्याबद्दलचा अंदाज जो आहे तर विरोधी पक्षांना तो गेली काही वर्ष अनुभव येत असेल तर विरोधी पक्ष ईव्हीएम वर निवडणुका घेऊ नका यासाठी रस्त्यावर येऊन आंदोलन का करत नाहीत 2019 पासून हा प्रश्न आहे. 2019च्या लोकसभेमध्ये एनडीएचा विजय झाल्यानंतर राज ठाकरे हे पश्चिम बंगालमध्ये जाऊन ममता बॅनर्जींना भेटलेले होते. अजितदादा पवारांना एका बाजूला बसवून राज ठाकरेंनी दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या प्रतिनिधींना सोबत घेऊन जे आहे ते प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती आणि ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केली होती. त्यानंतरच राज ठाकरे यांना ईडीची नोटीस प्राप्त झालेली होती, हेही विसरून चालणार नाही. प्रश्न एवढाच आहे की ईव्हीएम बद्दल जर विरोधी पक्षांना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि उमेदवारांना प्रश्नचिन्ह आहे, तर विरोधी पक्ष दरवेळी निवडणूक झाल्यानंतर 4 दिवस आरडाओरडा करतात आणि पुन्हा ईव्हीएमचा मुद्दा सोडून का देतात, हे देखील अनाकलनीय आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल होत असताना कोल्हापूरमध्ये सतेज उर्फ बंटी पाटील पडलं, साताऱ्यामध्ये बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज बाबा चव्हाणांचा पराभव होणं, अहमदनगर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव होणं, लातूरमध्ये धीरज देशमुखांचा पराभव होणं, ही सगळी दिग्गज मंडळी एकाच वेळी पडणं हा देखील अनाकलनीय प्रकार आहे. यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर नव्हता, यांच्याबद्दल लोकांचा राग नव्हता, यांनी कुठली काही विघातक कृत्य केलेली नव्हती. असं असताना त्यांच्यावर या विरोधी पक्षांवर समाजानं, लोकांनी, मतदारांनी एवढा राग का दाखवला? म्हणजे मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यामुळे सत्ताधाऱ्यांवर लोकांचा राग होता. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही म्हणून शेतकऱ्यांचा सत्ताधाऱ्यांवर राग होता, केंद्र सरकारवर राग होता. मतविभाजन करायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि वंचित बहुजन आघाडीला फारसं यशही मिळालेलं नाही. म्हणजे काँग्रेसची मतं जी आहेत ती वंचित बहुजन आघाडीनं मोठ्या प्रमाणात खाल्ली आणि त्यामुळे काँग्रेसचं मताधिक्य कमी झालं. असा प्रकार घडला म्हणावा तर वंचित बहुजन आघाडीला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पुरेशी मतही मिळाली नाहीत. सर्वात जास्त जागा महाराष्ट्रामध्ये लढवून एकही उमेदवार निवडून न आणण्याचा विक्रम यावेळी राज ठाकरे यांनी केलेला आहे. वंचित बहुजन आघाडी आणि मनसेची मिळालेली मतं पाहिली तर त्याचं संख्या फारशी नसल्यामुळं महाविकास आघाडीची मतं या पक्षांनी घेतली आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाला असं म्हणणं कठीण आहे. मग नेमकं उत्तर काय आहे? हे उत्तर जे आहे ते अनाकलनीय आहे. अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांना, अनेक दिग्गजांना आणि सर्वसामान्य माणसांना देखील या निर्णयाबद्दल शंका निर्माण झालेली आहे. या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे काय करतात, शरद पवार काय निर्णय घेतात आणि काँग्रेस काय करतं आहे हे बघणं महत्वाचं आहे. पण पुढची 5 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेनं आता भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या हातात सत्ता देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे असं म्हणणं हे आजच्या घटकेला क्रमप्राप्त आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती नसताना आणि ज्यांच्यावर विश्वास आहे असं दाखवण्यासाठी पवारांच्या, राहुल गांधींच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना लोक गर्दी गोळा करत होती, मोठ्या संख्येनं येत होती. त्या लोकांनी कशाच्या बळावर यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर हे सर्वसामान्य माणसांकडून मिळणं गरजेचं आहे. राजकीय तज्ज्ञांना अचंबित करणारा हा महाराष्ट्रातला निर्णय आहे. महाराष्ट्रातली जनता असा वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे याचा कसलाही संशय जो आहे तो कोणालाही आलेला नव्हता. म्हणजे निवडणुकीचे निकाल सुरुवातीला जाहीर झाले, जाहीर व्हायला सुरुवात झाली आणि सुरुवातीच्या तास ते 2 तासाचा कालखंड आहे, म्हणजे सकाळी 8 8:30 पासून 11 11:30 पर्यंत महाविकास आघाडी 140 आणि भारतीय जनता पक्षाची आघाडी NDA जे आहे, महायुती जे आहे ते 150 160 असा आकडा होता आणि अचानक 200च्या पुढे जे आहे ते महायुती गेली आणि महाविकास आघाडी जी आहे ती 50 ते 60च्या दरम्यान जी आहे ती कुठेतरी संपली. बच्चू कडू यांच्या आघाडीचा बच्चू कडू यांच्यासह पराभव झाला. हा नेमका प्रकार जो आहे तो अनाकलनीय प्रकार आहे. लोकशाही पद्धतीमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की या वेळच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक खर्च झाला, पाण्यासारखा पैसा वाहिलेला आहे, दारू जे तिचा उन्माद झालेला आहे आणि सर्वसामान्य मतदारांना विकत घेण्याचा प्रकार जो आहे तो झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये लाखो रुपये खर्च केलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर ही निवडणूक केलेली आहे. झालेला प्रचंड खर्च निवडणुकांमधला हा मुद्दा वेगळाच आहे. ज्यांना जास्त खर्च केला तो निवडून आला ही गोष्ट जी आहे ती म्हणावी अशी ही परिस्थिती नाही. आणि खर्च करणारे केवळ सत्ताधारी पक्षातले होते आणि विरोधी पक्षातले उमेदवार या खर्चाकडे बघतच बसलेले होते असाही प्रकार नाही. खर्च करणारे सर्व पक्षीय उमेदवार होते. पैसे देऊन मतदारांना विकत घेता येत असेल आणि पैसे देऊनच जर मतं दिली जात असतील आणि घेतली जात असतील तर ती लोकशाही निकोप आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. नेमकं काय घडलंय याचा शोध येत्या काही दिवसात आपल्याला घ्यावा लागेल. तो घेण्याचं काम आणि जबाबदारी विरोधक म्हणून राजकीय विरोधी पक्ष करणार नसतील, सत्ताधाऱ्यांना आता त्याच्याशी काही घेणं देणं राहिलं नसेल तरी सजग आणि लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य माणसाला हा अनाकलनीय प्रकार कसा घडलेला आहे त्याचा शोध घ्यावा लागेल. यामध्ये नेमकं काय झालेलं आहे त्याचाही अभ्यास करावा लागेल. महाराष्ट्र हा कोणाला विकला जाणार नाही आणि कोणाला विकत घेतला जाणार नाही असं आम्ही अभिमानानं म्हणतो. भारतातल्या इतर राज्यांना केवळ भूगोल आहे, महाराष्ट्र हे भारतातलं एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याला इतिहासही आहे आणि भूगोलही आहे असंही आम्ही अभिमानानं सांगतो. प्रत्यक्षामध्ये निवडणुकीच्या फील्डवर आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये जो प्रकार घडलेला आहे तो केवळ अनाकलनीय आहे. त्या अनाकलनीय प्रकरणाचा शोध काही शोधपत्रकार घेतील, सर्वसामान्य नागरिक घेतील आणि नेमकं काय घडलेलं आहे ते येत्या काही दिवसात आपल्या समोर येईलच. परंतु या निवडणुकीच्या निकालाबद्दल राज ठाकरे यांच्या एकाच शब्दात सांगायचं तर आजच्या घटकेला एवढंच उत्तर आहे. निवडणुकीच्या निकालाबद्दल तुमचं मत काय आहे? अनाकलनीय याशिवाय दुसरा शब्द नाही.
जय भवानी, जय शिवाजी.